नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्रीधर चव्हाण Pranil Agriमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर मागील प्लॉट जो आपण बघतोय तो कोथिंबिरीचा आहे. विजय देशमुख, राहणार लांबोटा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर यांचा हा प्लॉट आहे. तर गेली 4-5 दिवस सततचा पाऊस असल्यामुळं आपण गेली एक 5 दिवसाआधी त्यांना ranger आणि rico याची फवारणी दिलेली होती. तर रिझल्ट तुम्ही पाहू शकता की कुठेही कोथिंबीरवर करपा किंवा ज्याला आपण टाका म्हणतो कुठेही आलेला नाही. कोथिंबीरची वाढ किंवा कोथिंबीरच्या वाढीचा जो जोम आहे तो आपण बघू शकताय. असल्या वातावरणात या कोथिंबीर पिकावरती कुठेही करपा किंवा ज्याला आपण टाका म्हणतो तो नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकताय कुठेही करपा किंवा टाका नाही. तर अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Pranil Agriशी कनेक्ट राहा. धन्यवाद.